लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सध्या मोठ्या तांत्रिक अडचणींमुळे समस्यांचा सामना करावा लागतोय. अमरावतीतील ग्रामीण भागात सर्व्हर डाऊनमुळे लाभार्थी महिलांचे हाल होत आहेत. ग्रामीण भागातील महिला दूरवरून केंद्रावर येत आहे, मात्र केंद्रावर लांबच लांब रांगा लागत असून योजनेची वेबसाईट वारंवार हँग होत आहे. सर्व्हर डाऊनची समस्या कायम असल्यानं तासनतास थांबूनही काम होत नाही. परिणामी नोंदणी न होता निराश होऊन महिलांना परत जावं लागतंय. यामुळे त्यांचा वेळ आणि पैशाचा मोठा अपव्यय होत असून महिलांमध्ये प्रचंड संताप निर्माण झालाय. निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या या योजनेबाबत आता महिलांमध्ये रोष निर्माण झालाय. वेबसाईट तात्काळ सुरळीत करावी आणि प्रक्रिया सोपी करावी अशी मागणी आता लाभार्थी महिलांनी केली आहे.
का eKYC पासून सन्या आम्ही नेहमी येतो सेतूमध्ये, पण KYC होत नाही, OTP number पण येत नाही. हे नेहमीच आहे आमचं. म्हणजे आता जेव्हापासून KYCचं हे दिलं त्यापासून हां, तेव्हापासून OTP चालूच नाही होत.
कंपल्सरी केलं.
तर नेहमी आम्हाला यातून यायला लागते, जायला लागते, यायला लागते, जायला लागते. त्यासाठी पैसा पण खूप खर्च होते आमच्यावाले. तो खूप त्रास आहे आम्हाला. त्यासाठी सरकारला एकच मान्यता आहे सर, का तुम्ही प्लीज हे eKYC बंद करावी आणि आमचे जे नियमित पैसे आहेत ते आम्हाला वापस म्हणजे द्यायचे.